हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्याबरोबर एक किचन टिप म्हणजे क्लिनिंग टिप शेअर करणार आहे. आपल्या घरातले स्विच बोर्ड जे असतात ते खूप कधी कधी काळपट किंवा चिकट होतात. आता हे स्वच्छ कसे करायचे याबद्दल मी तुम्हाला 2 टिप्स सांगणार आहेत. फक्त एक पदार्थ वापरून देखील तुम्ही हा स्विच बोर्ड अगदी स्वच्छ चकचकीत नव्यासारखा करू शकता. आता घरातले जे स्विच बोर्ड असतात ते काळपट झालेले असतात आणि घरातल्या सगळ्या गोष्टींची आपण स्वच्छता करतो, पण नेमक्या घरातल्या स्विच बोर्डकडे आपलं दुर्लक्ष होतं. त्यामुळे मग ते काही दिवसांनी काळपट पिवळट दिसू लागतात. त्यांच्याकडे वेळीच लक्ष दिलं नाही तर त्यावरचे डाग पक्के होतात आणि मग नंतर ते स्वच्छ करणं अगदी कठीण होऊन जातं. त्याच्यावरची धूळ गेली तरी त्यावर जे जे डाग आहेत ते डाग तसेच राहतात, ते काही निघत नाही. त्यामुळे मग आपण स्वच्छ करून देखील ते अगदी चकाचक असे दिसत नाही. आणि स्विचबोर्ड जर अशी अवस्था झाली असेल तर तुमचं काय उपाय करू शकता हे आता मी तुम्हाला सांगणार आहे. घरातले स्विचबोर्ड अगदी स्वच्छ करण्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे. हा उपाय तुम्ही फक्त एक पदार्थाने देखील करू शकता. त्यासाठी सगळ्यात आधी स्विचबोर्ड जो आहे स्वच्छ करायचा असेल तर घरातला मेन स्विच बंद करायचा. त्यानंतर ना शेविंग फोम येतो तो घ्यायचा. एखादा खराब टूथब्रश घ्यायचा, आपला दात घासण्याचा ब्रश, त्यावर तो शेविंग फोम असतो तो लावून घ्यायचा आणि त्याने तुम्ही हा स्विचबोर्ड साफ करू शकता. फोम काय करायचा, ब्रशवर घेऊन स्विचबोर्डवर लावून ठेवायचा. फक्त त्याच्या होलमध्ये जाणार नाही याची काळजी नक्कीच तुम्ही घेऊ शकता. त्या ठिकाणी तुम्ही टेप वगैरे किंवा चिकट टेप वगैरे लावून देखील ठेवू शकता, जेणेकरून त्यामध्ये तुमचा हा फोम जाणार नाही. 10 मिनिट तुम्ही तसेच ठेवून द्यायचे आणि 10 मिनिटाच्या नंतरनं तो थोडासा घासून ओलसर कपड्याने पुसून घ्यायचा, जेणेकरून तुमचा स्विचबोर्ड अगदी चकाचक पहिल्यासारखा होईल, म्हणजे नवीन चकाचक असा होईल. दुसरा एखादा कपडा घेऊन, चांगला कपडा घेऊन देखील तुम्ही पुन्हा एकदा तो ओल्या कपड्याने पुसून घेऊ शकता, जेणेकरून तो पुन्हा नव्यासारखा दिसायला चालू होईल. त्याचबरोबर अजून दुसरी एक टीप म्हणजे टूथपेस्ट असती आपली जी कोलगेटची येते ना व्हाईटवाली, तीच घ्यायची. ती टूथब्रशवर घेऊन त्याने देखील तुम्ही स्विचबोर्ड नक्कीच स्वच्छ करू शकता. त्याने देखील अगदी चकाचक हे निघले जातात. त्यामुळे ह्या ज्या 2 टीप आहेत त्या जर तुम्हाला आवडल्या असतील आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण मी अशाच नवनवीन टिप्स, व्हिडिओज, रेसिपीज आणि माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.